नमस्कार, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिक्स लोणचं करणार आहोत. त्यासाठी पाव किलो कच्ची हळद घेतलेली आहे, पाव किलो आवळे घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही पाव किलो पण घेऊ शकता. आणि दोन तीन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. हळद उष्ण असते आणि आलं पण उष्ण असतं, म्हणून मी आलं थोडं कमी घेतलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी एक पंधरा वीस मिनटं पाण्यात भिजत घालायच्या आणि त्याच्यानंतर एकदम कोरड्या करून घ्यायच्या. पाण्याचा अंश राहता कामा नये. पूर्ण आपण हे लोणचं करत असताना पाण्याचा हात लागता कामा नये, त्याला पूर्ण कोरडं करून घ्यायचं. हे सगळं कोरडं करून झालेलं आहे. मग आपण आता आल्याची साल काढायला घेतलेली आहे. मी त्याच्यासाठी हा चमचा वापरलेला आहे, आपला नेहमीच असतो तो चमचा पोहे खायचा. तर तुम्ही सुरीनं पण काढू शकता. साल लगेच निघते ह्याची, भिजवल्यामुळं आपल्याला हे झालेलं असतं, ते मऊ झालेले असते. हे आता गोल गोल तुकडे करून घेतले आणि ते तुकडे एकत्र करून आपण उभ्या उभ्या ह्याच्या फोडी करून घेतल्या. तुम्हाला हव्या तशा, तुम्हाला आवडतील तशा फोडी करून घेऊ शकता तुम्ही, मोठ्या छोट्या कशाही घेऊ शकता. याप्रमाणे आपण सगळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत कच्च्या हळदीच्या. मिरचीमध्ये पोट फोडून घेतलेले आहे आणि कट करून घेतलेले आहे. तुम्ही कात्रीनं पण कट करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी आपण बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुकडे करून तुम्ही कट करून घ्या. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. भांडं गरम करून गॅस बंद केला आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला एक चमचा मेथ्या टाकायच्या आहेत त्याच्यात. गॅस चालू असताना मेथ्या टाकल्या तर मेथ्या करपतील आणि पूर्ण लोणच्याला कडवट वास येईल, म्हणून गॅस बंद करायचा भांडं गरम करून. आता तेच भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि एक वाटीभर मोहरीचं तेल घेतलेलं आहे, सरसो तेल. तुम्हाला मोहरीचं तेल आवडत नसेल, खायची सवय जर नसेल तर आप तुम्ही जे नेहमी वापरता ते तेल पण तुम्ही घेऊ शकता. हे तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा, खूप तेल उकळवायचं नाही. आणि मग आपल्याला पाव चम अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे त्याच्यात. हिंग करपता कामा नये, इतपत तेल गरम राहिलं पाहिजे. आता हे सगळं कट केलेलं आहे ते एका मोठ्या बाउलमध्ये आपण एकत्र करून घ्यायचं, थोडं मिक्स करायचं आणि ह्याच्यावर आपण आता जो मसाला आपण काढून ठेवला आहे ट्रेमध्ये तो घालायचा आहे. हे साधारण दहा चमचे मोहरीची पूड घेतलेली आहे, एक वाटीभर होईल एवढी. हे चार चमचे मीठ घेतलेले आहे, चार चमचे तिखट घेतलेले आहे, कश्मीरी लाल मिरचीचं तिखट घेतलेलं आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे आणि ह्या मेथ्या घेतलेल्या आहेत आत्ता आपण वाटलेल्या. अर्धा बाऊल ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे, तो काळपट दिसतोय, तुमच्याकडे जर पिवळा गूळ असेल तर तो घातला तरीसुद्धा चालेल. आणि अर्धी वाटी लिंबाचा रस घेतलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या लोणच्यामध्ये घालून एकत्र करणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे थोडं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी नेहमी अंदाजेच गोष्टी करत असते, पण व्हिडिओ करायचा म्हटलं की आपल्याला मापामध्ये द्यावं लागतं, तर तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता. हे सगळं घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बाउलमध्ये.
लिंबाचा रस पण त्याच्यावर ओतून घ्यायचा. काश्मीरी लाल मिरचीमुळं कलर चांगला येतो लोणच्याला. ऑलरेडी आपण मिरची घातली त्यामुळे तिखटपणा थोडा येणारच आहे. आणि हे झाल्यानंतर तेल घालायच्या अगोदरच, अजून आपण तेल घातलेलं नाही आहे, बरणी स्वच्छ करून घ्यायची, एकदम ड्राय बरणी पाहिजे. उन्हात वाळवलेली असली तर जास्त चांगलं, स्टरलाइज केलेली. ह्या बरणीमध्ये ओतून झाल्यानंतर हे जे तेल आहे आपण हिंग घातलेलं, हे पूर्ण गार करून द्यायचं, कोमटपेक्षा पण अजून थोडं गार. आणि मग हे तेल ह्या बरणीमध्ये ओतून छान असं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं लोणचं तयार.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. Thank you.